काय लावते का ती?
तेल लावायले रे.
तसंच तेल आहे मग ती.
तसंच आहे रे, असं तेल आहे. केस सिल्की राहतात रे, मोकळे सोडले तरी गळत नाही.
वास लय भारी याचा.
हम्म. सेंटेड केस सिल्की राहतात रे. लावून धुवायचे, खाली लावायचे, पण ते माझा हातच नाही जाते खाली. केसांचा पण तसाच वास राहते ना मग.
हम्म.
स्ट्रॉबेरीचा वास येतो ना.
हम्म.
एवढीच बाटली किती, पाचशे पंधरा रुपयाची. नको आपल्याला त्याचं काही हे नाही करायचं, प्रमोशन नाही करायचं त्या कोणतं प्रोडक्ट्स आहे ते.
आपल्याला नाव कुठं दाखवायचं याचं?
काय बाळ कुठे गेले?
खाली.
लय छान वास येते. आता दोन दिवस जरी नाही ना धुतले तरी ह्याचा वास जात नाही. केस किती बी असे जर कठवले तर कसे चिपकत नाहीत. आता माझे केस काय व्हायलेत माहिती आहे का, असे खुले ठेवून ठेवून असे कुरुळे कुरुळे व्हायलेत ना हे असे. आता हे जर का धुतले ना मी ते असे राहतात पूर्ण असे एकदम सिल्की सिल्की. तर हे लावून घेते, त्याला देते अर्धा तास ठेवून. लागले का पण सगळीकडे? लय वेळ लागते रे ह्याला लावायला.
हम्म.
स्वयंपाक करायचा, काय करायचं
कर काय पण.
तरी बघ हे हातात कसं आटून जाते शॅम्पू सारखं. म्हणे काय तेल आहे म्हणून कोणी, पण मी म्हणते तेल आहे.
हम्म. पण कलर लयच वेगळा आहे याचा.
आता सगळं तेल करीत बांधून ठेवते ना, अर्धा तास ठेवते, नंतर धुवून टाकते.
हम्म.
खूप काम पडलं रे माझं तर. कपड्याच्या घड्या घालून ठेवायच्यात, सगळंच करायचं राहिले, काय खरं नाही.
हम्म.
बंद कर. का मग भांडणं करायला आता दोघं बी?
असंच.
तरी
असंच.
असंच तरी
असंच म्हणजे असंच.
काय झालं असेल ना तुमच्या दोघांमध्ये? काहीच नाही.
मी पहिले सांगते मम्मी, मी फटाके फोडणार.
काय झालंय?
मी आहे ना, मी फोडू नाही जाणार.
तुझं काय दुखतंय? मी माझ्या माझ्या फोडू या ना फोडू.
आवाज पिल्या.
हा, मी आहे की तुला सांगायला.
मी पप्पाला बोलले, तू म्हणतो ना एकच चीज असते.
मी कपडे सोडून मी फटाके घेईल तुला आता बोल.
मग कपडे होय तसे का
माझ्याकडे आहे घडीभर कपडे.
फटाके घालणार तू?
हा घेईल.
फटाक्याचे दुकानच बंद. आ मला नाही देणार, मला नको देऊ, मी तुला पण वाजू नाही देणार.
मला असं वाटतं की तुम्ही दोघं जण जरा जास्तच भांडण करेनात का? होय
ती रिया करते, तिला काय.
रिया नाही, तू पण करतोस रे.
मी एकदम गुणी बाळ आहे, शांत आहे एकदम.
हम्म, गुन्हे बाळ.
ही रियाच तशी फक्त.
हम्म, छान झालं.
साडेबारा झाले तर.
हो ना, पप्पा येतील आता. एकला येणार आहेत. डाळ व्हायला पाहिजे. ते हे नको. मस्त झालं त्याला आता.
हं?
इकडून लय हवा येते खिडकीवर.
हम्म.
गॅस थोडा फास्ट केला. नुसता आवाज येतो काही आल्या आणि खाली जाऊस तर तो पार जातच निघून. भंगारवाला दिसतो.
मम्मी आई केव्हा येणार आहे?
आई होय, आज येईल चार वाजूस तर. का ग
आईला पण म्हणतो फटाके बिटाके नाही आणायचे या वेळेस.
अरे गप ना.
तुमच्या दोघांचं बंद होतंय का?
मी काय बोलले नाही का गं?
तो बाटतोंडे आवाज बंद कर ना. अगं सांगते ना मग मी त्याला.
घासा दुखायला म्हणून तसं केलं मी.
त्याचा कसा दुखायला म्हणा घरी हो. येड्याच्या नादाला लागतात का मला सांग.
खरंय मम्मी, मी कधीच रियाच्या नादी
बंद केला. चपात्या मोठ्या मोठ्या करायला मला कंटाळा आलाय. हा करायचा. आईपाशी काय काम आहे रे तुमच्या दोघांचं?
आणि फटाके आणून देते ना म्हणून.
<laughs> पप्पाला म्हणा ना.
पप्पा पण मग तेच म्हणते ना, पप्पाला सांगायचं नका आणू म्हणून.
उद्या आईला बी सांगायचं आणि
हो, आईला सांगतो, पप्पाला म्हणायचं ह्या वेळेस फटाके नाही आणायचे.
ग्लास फेकून मारेल आता, गपचूप बस.
आणायचं तर
हो, मार बरं फक्त, फक्त मार.
नको मारू, आणायचं तर टेन्शन नको घेऊ. मारू नका. ग्लास फेकलं तर डोकं फुटून जाईल.
मी आणू देणार,
नाही तुम्ही दोघं जण जाताना मी तुमच्या मधात सापडतो.
मी आणू नाही देणार, पण तिकडं काही हो पण
तिला माहिती ना तिचं को जास्त ऐकतात का आपला जास्त ऐकतात. लाडाचा किडा कोणी आपल्याला माहिती नाही का? सांग
असलं तरी नाही आणू द्यायचे ना.
आपलं कोण नाही बाबा ऐकत. ए बा अगं चिडू नको, ओरडू नको ग.
गपचूप बस ना. सांग गं.
मग तुमच्या दोघांच्या मधात कोणाला बोलू मला समजा बघा. नाही तोंड बंद कर तुझं, म्हणजे बारीक कळ नको करू बसून.
अरे काय करतेस?
काय काय रे याच्यासोबत
काय करतेस? बघ तुझ्यासाठी काय आणले बघ.
काय नाही आणत तुम्ही,
अरे बघ तर सही, कसं भारी गिफ्ट आणले.
मला नको. हा गिफ्ट आणली
बघ बघ मग बघ बघ, साडी आणली तुझ्यासाठी.
हो.
बघ बघ.
अय्या
मग दीपावली गिफ्ट.
माझ्यासाठीच आणली खरं.
मग कोणासाठी मग?
ती काय म्हणते दीपावली गिफ्ट.
दोन
छान आहे का नाही?
छान आहे. आधी खोलून बघते. अचानक कसं काय?
चल म्हणलं दीपावलीचं घेऊन जावं आधी.
दिवाळी लांब आहे ॲडव्हान्स मध्ये.
आपण आता किती दिवस
तरी बी मी तुम्हाला आणखीन घेतल्याशिवाय सोडणार नाही, ही जरी आणली तरी.
खोलून बघ कशी येते. खोलली नाही तू.
तर अशी तर छान दिसली, पण माझ्याकडे हा कलर जे आहे ना ते आहे. आता म्हणा तू झालं का सुरू कलर विषय.
काय त्याला काय नाही, घालायची का ठेवून द्यायची.
आपण किती झाले त्या रक्षाबंधनला पण घेतलेली हाच कलर आलाय मला.
पप्पा तुमचा
त्याला काय होतं, हा वापरायचा.
वाव छान आहे, कलर भारी.
कलर छान आहे.
वेअर केल्यावर छान दिसेल ना.
एक नंबर. हा
जास्त डिझाईन पण नाही, जशी मला आवडते अशी आहे. छान आहे, बॉर्डर पण छान आहे.
पातळ चांगली आहे, एक नंबर आहे. बॉर्डर आहे ना त्याला.
छान आहे पण सिल्की आहे.
हम्म वजन नाही.
बघ ना किती सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
असं बी मला जास्त जड असलेल्या साड्या मी घालत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे.
सॉफ्ट बी आहे. सॉफ्ट आहे ते, घालून बघ.
ही तू दररोज पण घालू शकते.
आता नाही घालणार ते, उद्या घालेल.
उद्या घाल त्याला.
छान आहे,
दीपावलीला घेऊ बघू दुसरी अजून.
घेणार.
त्याला काय
पण हे अचानक कसं काय सुचलं?
अरे आलं मनात घेतलं, त्याच्यात काय त्याला काय.
आलं मनात घेतलं. अरे त्याला काय नाही हो, पण हा ब्लाऊज पीस असेल ना.
मग ब्लाऊज पीस बी आहे त्याला, कट करायचं.
तेवढी डिझाईन नाही, मला छान वाटते.
ब्लाऊजला हे नाही, इकडे आहे भाऊ ब्लाऊजला.
अरे डिझाईन आहे असं. हो हलकी आहे.
ते काय आहे
काय माहिती ब्लाऊज आहे.
मला म्हणते इकडे याचा पल्ला आहे हा. बघ थांबा, तुमच्या रानूला घालते.
हम्म.
पिल्या इकडे, तुमच्या रानूलाच घालून टाकते मी अंगावरती. अशी घालतात, अशी अशी सुरुवातीला. छान आहे, एक नंबर आहे. आता पहा,
मला एक घाल.
सोड ना,
बघ मम्मी एकदा घालून.
नको घालायची कशाला. Wow very nice. हे वरती असणार आहे, मी बी उलटी घेऊन बघते. नाही नाही नाही,
तो डिझाईन आहे ना तो कागद तसा.
अशीच आहे.
ते काय आलाय ना त्यासोबत paper.
Very nice, so sweet.
ही बघ. ओय.
तर तशी तशी बघ.
आता तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे सांगा.
अरे तुम्हाला आता.
का
पप्पाला काय नाही लागत.
पप्पा लागते ना मम्मी, <laughs> लागते की नाही सांगा. छान आहे गिफ्ट, छान आहे तुमचं. अंगावरती घातल्यावर छान वाटेल.
हे मम्मी, तुला लागतं का ग?
पण विशेष असं झालं, मला जर का सांगितलं असं तुम्ही सांगितलं असतं ना, कलर थोडासा चेंज आहे ना, कारण की कापू दे, काय करायचं, कारण की तीन कलर मॅच झाले आता.
की नाही कापलं की.
तुझ्याकडं मोरपंखी कलर आहे का?
म्हणा बंद कर थोडंसं.